त्याचप्रमाणे सन्मान्य श्री आनंदा माधव खेडकर, माजी चेअरमन सन्मान्य श्री बाळासाहेबजी पगारे, तंटामुक्ती अध्यक्ष सन्मान्य श्री कोलकर साहेब, सन्मान्य श्री बाबासाहेब तुकाराम देवीकर साहेब, सन्मान्य संचालक सोसायटी बबनदादा देवीदास म्हसे, आपलं माजी सरपंच, आपलं देखील मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार. आज आदरणीय Shrigonda तालुक्याचे आमदार तसेच माजी मंत्री, आमच्या सर्वांचे आधारस्तंभ माननीय श्री बबनरावजी दादा पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वात सुरुवातीला हा कार्यक्रम एकदा साधेपणाने करायचं ठरलं होतं, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमचे जे दोन उपक्रम आहेत, एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्य तपासणी शिबिर आणि दुसरा जो आहे की रक्तदानाचं शिबिर.
सोमनाथभाऊ गायकवाड अंकुश, आपलं देखील सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्मान्य श्री राजाभाऊ जाधव मानव, आपलं देखील मनापूर्वक स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
तर हे दोन उपक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी आयोजित केलेले आहेत आणि परिक्रमा शैक्षणिक संकुलनाच्या वतीने हे उपक्रम आयोजित करण्यात येतात. या उपक्रमासाठी आम्हाला Shrigonda तालुका मेडिकल असोसिएशनचे सहकार्य लाभतं.
सन्मान्य श्री विलासरावजी जगताप, तंटामुक्त कार्यकर्ते, आपले देखील मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
त्याचप्रमाणे रोटरी क्लबच्या मार्फत आम्ही इथे रक्तदान शिबिरही आयोजित केलेलं आहे.
सन्मान्य श्री राजेंद्रजी महाडिक, आपलं देखील मनापूर्वक स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. सन्मान्य श्री पांडुरंग महाडिक, आपलं देखील सहर्ष स्वागत.
सांगायला आनंद होतो की वर्षानुवर्ष हा जो आकडा आहे, रक्तदानाचा आकडा आहे, हा वाढत चाललेला आहे आणि यावर्षी तो आकडा आम्ही 500 पार करून पुढे चाललेलो आहोत.
सन्मान्य श्री सर्जेराव ठोंबरे, शिंदे सेना, आपलं देखील मनापासून स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान करणारं श्रीगोंदाच नव्हे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वात अग्रेसर आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
सन्मान्य श्री पोपटराव चोर कोंबडवाडी तसेच
आज आपल्या Shrigonda तालुक्याचे भाग्यविधाते आणि राज्याचे माजी मंत्री आणि महाराष्ट्रातील सर्वात सिनियर असे आमदार माननीय बबनदादा पाचपुते यांचा आज 70वा वाढदिवस आष्टी येथे त्यांच्या निवासस्थानी अतिशय साध्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्तानं Shrigonda तालुका वैद्यकीय आघाडी, Shrigonda तालुका इम्पा संघटना यांच्या वतीने सर्व रोग निदान शिबिर आणि ब्लड डोनेशन कॅम्प असे दोन आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले होते. यामध्ये दादांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील सर्वसामान्य स्तरातून कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते इथे आज जमले होते. यांच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये साधारणतः एक 500 लोकांनी आपलं रक्तदान केलेलं आहे.
आज या ठिकाणी सन्मान्य जगनेते दत्ताराव होळकर, सुनीलदादा कवडे पाटील, सन्मान्य श्री तेराजी चव्हाण सदस्य, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री प्रवीणजी चव्हाण, सन्मान्य श्री परमेश्वर चव्हाण, आपलं देखील मनापूर्वक स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो.
तसेच या वैद्यकीय शिबिरामध्ये साधारणतः 1000पेक्षा जास्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी Shrigonda तालुका भाजपा वैद्यकीय आघाडीचे तालुका अध्यक्ष माननीय संजयजी टकले डॉक्टर, तसेच इम्बा संघटनेचे डॉक्टर राजेश पाखरे, तसेच अहमदनगर जिल्हा भाजपा वैद्यकीय आघाडीचे उपाध्यक्ष जितेंद्र कळमकर सर, तसेच Shrigonda तालुका
सन्मान्य आनंद तुमचं देखील मनापासून स्वागत, सहर्ष स्वागत.
भाजप मार्गदर्शक कसरे सर तसेच अनेक आमचे सर्व स्त्री यांनी हे कष्ट घेऊन हा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेचा आज मोफत औषध उपचार करून त्यांच्यावर योग्य उपचार केलेले आहेत आणि दादांना या निमित्तानं आमच्या संघटनेच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
सन्मान्य श्री संताजी खरात, संचालक सोसायटी.